कोनापुरे चाळीतील शेट्टे धट्टी सार्वजनिक शौचालय परिसरात गेल्या चार दिवसांपासून कुत्र्याची दोन पिल्ले मृतावस्थेत पडलेली होती. स्थानिक नागरिकांनी आम आदमी पार्टीचे युवा अध्यक्ष निलेश संगेपाग यांना सांगितल्यानंतर तात्काळ दोन तासात निलेश संगेपाग यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मृतावस्थेत असलेल्या कुत्र्याची पिल्ले काढून मृतावस्थेत पडलेली कुत्र्याची पिल्ले काढून घेतली. परिसरातील नागरिकांनी निलेश संगेपाग यांच्या या कामाचे कौतुक केले. इथे कोणीच लक्ष देत नाहीत, मतं मागायला मात्र सगळे येतात असे मत व्यक्त केले. यावेळी महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवा आघाडी उपाध्यक्ष यावेळी महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग, आम आदमी पार्टी युवा अध्यक्ष आणि कोनापूर चाळीतील रहिवासी. गेली चार दिवसांपासून शेट्टे दट्टी सार्वजनिक शौचालय या परिसरामध्ये एक कुत्र्याचं पिल्लू, जवळजवळ दोन पिल्लू हे मृत अवस्थेमध्ये पडलेले होते. गेली चार दिवस त्यांची ही अवस्था अशीच होती. त्याला अक्षरशः किड्या लागलेल्या आहेत त्या त्याच्या बॉडीला, त्या कुत्र्याच्या. आजूबाजूचा परिसर जवळजवळ मला वाटतं एक पाच फूट पण अंतर नसेल. सर्व बाजूनी, चारी बाजूनी लोकांची घरं आहेत, लोक इथं रहिवासी आहेत, लहान लहान मुलं इथं या भागामध्ये खेळत असतात. चार दिवस कोणाचंही इथं लक्ष नाही, संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, इथल्या नगरसेवकांचं लक्ष नाही, जे पूर्वी यायचे हात जोडून मतं मागायला. मला जेव्हा कळालं, दोन तासाच्या आतमध्ये मी अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. फोन केल्यानंतर ते आले. आल्यानंतर या परिसरामधलं जे कुत्रा होतं ते काढायला लावलं. माझी सर्व नागरिकांना हीच विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा, चाळीतली प्रश्न प्रश्नांवर बोलायला शिका आणि जेव्हा केव्हा तुम्हाला माझी गरज वाटेल तेव्हा तुम्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.